या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे बकऱ्याचं मटण. हे बघा, आज आणलेलं आहे, मस्त हळद मीठ लावून ठेवलेलं आहे आणि त्याला 15 मिनटं झालेले हे करून ठेवलेलं आहे. आता आपण त्याला कांद्याची फोडणी देऊया. मसाला काढलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसण आणि ओला खोबरा, कोथिंबीर आणि कांदा मसाल्यासाठी आपण भाजून घेणार आहे. आणि आपला घरगुती मसाला आहे, हा तिखट आहे, मीठ आहे आणि आपलं कांदा लसण मिरचीचं पावडर आहे आणि आपलं हे धनिया पावडर आहे, आपला हे स्वर आहे, हळद मीठ आहे. पण आता तेलामध्ये फ्राय लाल करून घेऊया, त्याच्यात मटण सोडूया. हा थोडा कांदा मी ठेवलेला आहे. कांदा लाल झालेला आहे, आता आपण त्याच्यात मटण सोडूया. आता आपण झाकण लावून वाफेवर भाजून घेऊया आपण. लाल झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवतो. त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण थोडंसं घ्यायचं आहे, खोबरं पण थोडासा ओला खोबरं घेतलेला आहे. मसाला आता झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये काढून घेऊया.
आपण मसाला काढलेला आहे. हे आपला सगळा मसाला आहे आणि हे आपला घरगुती मसाला आहे. आपण तेलामध्ये सोडूया. आता आपण तेजपत्ता टाकून घेऊया. आणि आपला हे मसाला त्याला तेलामध्ये सोडूया. चला, हे मसाला टाकून घेऊ आपण आता. हे मसाल्याला पण चांगलं होऊ द्या याच्यामध्ये. झाकण ठेवूया. मसाला चांगला तेलात होऊ द्या. तेल सुटस तो मसाला होऊ द्यायचा. आता मटण शिजलेलं आहे का बघू आपण. बघूया, शिजलंय मटण, मस्त शिजलंय. आता मसाला सोडूया आपण. आपण आता मसाला शिजलाय का मस्त प्रकारे मसाला सोडलेला आहे. आपण याच्यामध्ये सोडूया. शिजलंय. याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता मसाल्याला जसं मसाल्यामध्ये होऊया मटण थोडंसं आणि नंतर आपण याच्यात झाकण ठेवून पाणी सोडूया, गरम पाणी. बघू आता मसाला झालेला आहे. बघा कसं मस्त तेल सुटलेलं आहे. बघ मसाला कसा तेलात झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी सोडूया. जेवढा रस्सा लागणार तेवढा पाणी सोडायचं. आता याच्यात मस्त झालेला, मस्त वास येतोय खुशबूदार. आता आपण याच्यात पाणी सोडूया. गरम पाणी याच्यात सोडूया. आपलं मसाल्याचं पाणी होतं ते पण सोडून घेऊया.
मस्त झालेलं आहे, वास येतोय मस्त सुगंध. चला, घरीच बनवून खायचं मस्त मटण आणून घरच्या घरी. तांदळाची भाकर आणि मटण अजरे मस्त बेत आहे. या सगळे जेवायला. बघून घेऊ आता आपण झाली का. झाले, मस्त झाले. मटण लाल बघा फुगे त्याच्यामध्ये. आता आपलं घेतले ताट आपण जेवायला. चला टेस्ट करून बघूया कसं झालं. टेस्ट करून बघूया कसं झालंय. मस्त झालं. या सगळ्यांनी जेवायला. एक नंबर झालेला कालवण. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा आणि या मस्त झालेले मटण बनवून सबस्क्राईब करा. बाय.